नमस्कार.
नमस्कार सर.
अ, नाव सांगा मॅडम तुमचं.
हिरा नरहरी भांगरे. मी कल्याणवरून आलेली आहे. पहिल्यांदा आलेली, मला उचलून आणलेलं भावाने माझ्या.
हं, हं.
पण आता आले तर आता एकदम मला एकदम शंभर टक्क्यामध्ये फक्त दहा पैसेच बाकी आहेत बस. हां, ते पण माझे क्लिअर होणार.
अ, ओके, आता किती सेटिंग आहे तुमची?
हां. हां, दु दुसरी दुसरी दुसरी.
किती सेटिंग आहे आता? पहिल्या सेटिंगमध्ये किती बरं वाटलं तुम्हाला?
सत्तर टक्के.
सत्तर टक्के.
सत्तर टक्के.
का- काय त्रास होता तुम्हाला?
हे पायाची नसच दाबलेली माझी, चालता पण येत नव्हतं, उठता पण येत नव्हता.
अ,
घ- कल्याणला चिकार दवाखाने केले पण तिथं नाही आराम पडला. मला आपल्याकडेच आराम पडला. तुम्ही तर आम्ही
पहिले कसं चालत होतं? चालून दाखवा बरं.
एकदम एकदम अशी चाललेली, भावाने माझ्या धरून आणलेलं, अशी चालायची.
कसं चालत होतं तुम्ही?
हां, अशी चालायची.
असं चालायचं. आता कसं चालतं बघ ना, चालून दाखवा आता.
आता आता एकदम व्यवस्थित चालते, एकदम व्यवस्थित चालते आता. काहीच नाही दुखत माझं.
नॉर्मल चालतं.
हां, नॉर्मल झालं.
बस.
हां.
ओके, तुमच्या कल्याणच्या पेशंटसाठी काय सांगू इच्छिता?
कल्याणच्या पेशंटला हे सांगू इच्छिते काही तर कल्याणमध्ये मुंबईमध्ये पैसा घालू नका.
हां.
जिथं माझा भाऊ आहे तिथं तुम्ही जावा. डॉक्टर माझे खूप, माझा भाऊ, माझा बाप, माझे देव पण तेच आहेत. मला चांगलं केलं त्याच्याबद्दल मी आभारी आहे.
अं, तुम्हाला कसं माहिती झालं मॅडम?
हे माझ्या मा मावस भावाने सांगितलेलं, ते पण आलेले. तर माझ्या भावाला पण बोलले का बाळा तू पण घे, तुझी पण ट्रीटमेंट घे.
त्यांनी पण ट्रीटमेंट घेऊन गेले, त्यांना फरक पडला का?
हो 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 ते पण आलेली आहेत आता माझ्या संगती.
त्यांना फरक वाटला म्हटलं?
हो हो, एकदम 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 फरक पडलेला आहे.
हो. ठीक आहे.
हं.
Thank you. Pain relief Datta Aashram Chondi, Ashram trust, Chondi.
हां हां. चल.